उपस्थित आहे आणि ते आता आपल्यात येतील. त्यानंतर मी त्यांना मंचावरती आमंत्रित करेन आणि मग आपण त्यांना बोलतं करणार आहोत. सरप्राईज मी तुम्हाला सांगणार नाही, कारण ते सरप्राईज आहे, त्यासाठी अगदी 2-5 मिनिटं तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. झी स्टुडिओज मराठीचे बिझनेस हेड श्री भवेश जाणवलेकर यांना सुद्धा आमंत्रित.
साहेबने खोटं सांगितलं, आमच्या ट्रेलर 4 मिलियन झाले आता. 4 मिलियन, 4 मिलियन नाही साहेब, 4 मिलियन.
म्हणजे 2 मिलियन्सच्या वर मी पाहिलं होतं जेव्हा आल्या आल्या अवघ्या 1-2 दिवसात. 7 दिवसामध्ये त्याने थांबायचं नावच घेतलं नाहीये, तो 4 मिलियन पर्यंत पोहोचलाय.
खूप प्रेरणादायी चित्रपट आहे, एका सत्य घटनेवर आधारित आहे आणि ह्या घटनेवर आम्ही 1-1.5 वर्ष झालं काम करतोय आणि आज फायनली ती फिल्म 1 मेला तुमच्या समोर येणार आहे, तर त्याचाच जास्त आनंद आहे आणि कधी एकदा लोक फिल्म बघतायत आणि कळवतायत अशी उत्सुकता आहे.
या फिल्मचा जो सार आहे तो आहे की दुसरी संधी आपल्याला जीवनात खूप कमी मिळते आणि जेव्हा ती मिळते तेव्हा आपल्याला कळत नाही की ही संधी येते, कारण आपण ओळखू नाही शकत. आणि अशा वेळेला कोणीतरी एक व्यक्ती आपल्या जीवनात येते, ती सांगते की ही संधी आहे, ही घे. आणि जरी आपण त्याला ऐकलं नाही तर ती व्यक्ती आपल्याला कधी कधी सांगते की ही जर का संधी घेतली नाहीस तुझं जीवन समाप्त होईल. तशा वेळेला आपल्याला वाटतं की एक मिनिट, आपल्याला ही एक चांगली हे येते, ॲडवाईस आपल्याला मिळतोय, पण ती संधी घेऊया आणि ती आपण घेतो आणि आपण एका कामात सफल होतो. तर ती संधी येणं आणि त्याला ओळखणं आणि घेणं या फिल्मचा सार आहे.
फक्त एक मी मुद्दाम शिवराजबद्दल बोलेन की खूप छान गोष्ट त्यांनी सिलेक्ट केली. त्याचा पहिला चित्रपट असेल दिग्दर्शनाचा, म्हटलं तर त्यांनी कमर्शियल विचार केला असता मोठा, पण एक छान खऱ्याखुऱ्या गोष्टीवर लक्ष घालून ती गोष्ट आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला आहे. आणि आम्ही सगळे कलाकारांनी म्हणजे अगदी कधी काय होतं, तुमच्याकडे गोष्ट छान असेल ना तर ती प्रेझेंट करायला नक्कीच आवडते. पण शिवराजचं कौतुक आहे, त्याने प्रत्येकाला ती गोष्ट व्यवस्थित समजून सांगितल्यानंतर प्रत्येकजण त्या अनुषंगाने यात इन्व्हॉल्व आहे आणि पहिल्या टीजरपासूनच लोकांनी कॅच केलं आहे त्याला. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रामाणिक मांडलेला प्रयत्न आहे.
नमस्कार. खूप छान वाटतंय आणि आम्ही गेले 10 दिवसापासून या सिनेमाच्या प्रमोशनच्या निमित्ताने जिकडे जिकडे जातोय खूप चांगल्या पद्धतीचा सकारात्मक रिस्पॉन्स मिळतो. खूप बरं वाटतं की आपण एका चांगल्या सिनेमाचा भाग आहोत. आशू सर, भरत सर यांच्यावर इंटरव्ह्यू देतोय, खूप बऱ्याचशा गोष्टी कळतायत. आणि आज शिवराज आलाय तर दिग्दर्शकाच्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही तुझ्याबद्दल बोलत असतो, तुझ्या वतीने बोलत असतो, आज तू बोलशीलच. पण मनापासून आभार आहेत झी स्टुडिओज, तुषार सर यांचे, कारण की चांगल्या सिनेमाचा भाग मला करून घेतलाय. मातब्बर दिग्गज मंडळी आहेत, कलाकार मंडळी आहेत, त्यांच्यावर कुठेतरी छान काम करायला मिळालंय आणि आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतली एक खरी गोष्ट तुमच्यासमोर ते मांडतायत आणि त्यात मला कुठेतरी सामील करून घेतलंय. खूप बरं वाटतंय. लवकरात लवकर तुम्ही आता ट्रेलर पाहिलाय, ट्रेलरला मिळणारा रिस्पॉन्स किंवा ती खरी माणसं साकारताना मजा आली, त्यामुळे तुम्हाला नक्कीच हा सिनेमा आवडेल. आणि thank you. मी या मंचावरून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. मध्ये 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 ॲडलिप येतात ना, हॅलो, अच्छा ठीक आहे, हे आमचे दिग्दर्शक शिवराज वायचळ आहेत.
वा वा. आपल्या सगळ्यांना बालपणाची आठवण आली असेल आणि फार उत्तम मुहूर्त आहे खरं तर 1 मे सिनेमा रिलीजचा, कारण महाराष्ट्र
आमच्या झी टीव्हीच्या हेड आहे ते, मतलब झी टीव्हीच्या प्रमोशन बघतो, ती मला सांगितलं आता 5 मिलियन झाले, काय करू?
ओ हो, क्या बात है.
Thank you Mahesh. आता हे गाणं मला पाहिजे 15 मिलियन.
होणार.
तुम्ही प्लीज फॉरवर्ड करा, प्लीज सगळ्याला फॉरवर्ड करा. Thank you. Poona is my, I started my career, I shot in Pune. All the three things films I have made, I shot in Poona. Luckily I have come today, but all thanks to me. ये गाना मैंने कुछ नहीं किया. ये गाना दो लोग ने, जो म्यूजिक डायरेक्टर तो आपने नाम ले लिया, पर ये गाना बहुत टफ था हमारे लिए पिक्चर में डालने के लिए. All the credit goes to Mister Bhavesh. He has fought hard and got us this song. मतलब किसी और का गाना था, फिर भी लड़के लेके आए साहब. Thank you sir.
बरेच जणांनी, first all thank you everyone for coming here. तुमचं जे सहकार्य आम्हाला लागतं आहे, टीजर असेल, ट्रेलर असेल, पहिलं गाणं जेव्हा झालं टायटल ट्रॅक, तेव्हा पण खूप सहकार्य मीडियाचं आम्हाला मिळालं. खूप चांगला फीडबॅक येतो आहे. आता पण आम्ही पाहिलं, हे गाणं वाजताना तुमचं जी एनर्जी होती ती आम्हाला पण लागलेली आहे. It is very important की हा चित्रपट, ही जी सत्यकथा आहे, फार म्हणजे आपल्याकडे 101 चित्रपट होतात वर्षाला, फार क्वचित अशी एक कथा येते की लगेच तुम्हाला वाटतं की नाही हे सांगायला हवं. तर ते झी स्टुडिओच्या निमित्ताने ही कथा, हे सत्य घटनेचं एक चित्रपट होणं आणि ते हे विजन रिअलाईज होणं हे आमच्या सगळ्यांचं नशीब आहे. आणि तुमच्या सहकार्याशिवाय 1 मे जो आहे तो जो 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 इम्पॅक्ट प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला हवा तो तुमच्याशिवाय होणार नाही. आहेत मंगेश पाडगावकर यांचे मनापासून आभार मानायला हवेत, कारण त्यांनी असं मला वाटतं हे गाणं 1978 75च्या आसपास लिहिलेलं आहे.
नमस्कार सगळ्यांना. मला खूप आनंद होतोय. मला वाटतं की चित्रपटामध्ये जे जे कलाकार आहेत, भरत सर आहेत, आशू सर आहेत, सिद्धू आहे आपला लाडका आणि आमच्या मित्राने हा डिरेक्ट केलेला सिनेमा आहे. हे सगळे लोक इथे असणं हेच या गोष्टीचा पुरावा आहे की काय पद्धतीचं स्क्रिप्ट असेल. एवढे सगळे लोक कुठल्या तरी एका कंटेंटसाठी येतात, तयार होतात, इतकी एनर्जी लावतात, वेळ देतात आणि तन मन धन अर्पून जो काही शूटिंगचा पिरियड आहे, त्याच्या व्यतिरिक्त जो काही पिरियड आहे, प्रमोशनचा असेल, डबिंगचा असेल, त्याच्यात स्वतःला वाहून घेतात. त्याच्या मागे झी स्टुडिओज सारखी संस्था, तुषार सर उभे राहतात. हा या सगळ्या गोष्टी याचा पुरावा आहे की हा कंटेंट काय असेल. मी सुद्धा पहिल्यांदा कंटेंट जेव्हा शिवराज घेऊन आला, कंटेंटची भुरळ पडली होती मला, त्यात ते स्क्रिप्ट रायटिंग अतिशय उत्तम झालेलं होतं. सिनेमा शूट सुद्धा अतिशय छान झालेला आहे. सिनेमा अजून मी पाहिलेला नाहीये, पण एक असतं ना, वाईब येते आपल्याला, आपल्याला कळतं की प्रोड्युसर्समध्ये पण एनर्जी जाणवायला लागते की ज्याला आता हे लोक जरा ऑन झाले, ते लक्षात येतं आपल्याला की हे चांगलं झालेलं आहे प्रोजेक्ट आणि ते सगळं जाणवायला लागतं. सो ते सगळे डॉट्स आता जुळायला लागले आणि अर्थातच लोकांकडून जो प्रतिसाद येतोय, आम्हाला सुद्धा जे भेटत असतात लोक, जे सांगत असतात, त्याच्यावरून असं वाटतंय की ही फिल्म नक्की लोकांमध्ये उत्सुकता तरी तयार करते, एवढं तरी मी आत्ता नक्की शाश्वती देऊ शकतो या गोष्टीची.
सगळ्याच फिल्मचं आम्ही प्रमोशन करत असतो, पण या फिल्मसाठी एक महत्वाची गोष्ट आहे की मी जेव्हा जेव्हा प्रमोशनला काही बोलायला जाते, मला वाचलेल्या, बघितलेल्या, ऐकलेल्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी आठवतात. तर मला असं वाटतं की हे शुभ शकून आहे या बाबतीतलं. मला ना आत्ता विचार करताना आमचे आह साळुंखे माझे मार्गदर्शक, त्यांनी एरिक फ्रॉमची एक गोष्ट सांगितली होती मला की प्रकाशात 7 रंग असतात, पण आपल्याला एक रंग दिसतो. म्हणजे निळ्या रंगाचं फूल असेल तर त्याच्याकडे स्वतः ते 6 रंग ठेवून घेतं आणि निळा रंग आपल्याला दाखवतं. म्हणजे त्याचा अर्थ काय घेतला होता तात्यांनी की आपल्या जवळ आपण जे ठेवतो त्यांनी आपल्याला लोक ओळखत नाहीत, आपण लोकांना आपल्याकडचं काय देतो त्यांनी आपल्याला लोक ओळखतात. प्रवाहा सोबत जायला काहीच लागत नाही, प्रवाहाविरुद्ध पोहायला सहनशक्ती लागते, बळ लागतं, प्रेरणा लागते. मला असं वाटतं ही सगळी माणसं जी आहेत ती प्रवाहाविरुद्ध पोहणारी आहेत, त्यामुळे ती यशस्वी होणारच आहेत. जे प्रवाहाविरुद्ध असतं ते अभिजात असतं, त्याला स्थलकालाचं बंधन नसतं, ते आजही तितकंच रिलेव्हंट असतं आणि अजून 25 वर्षांनीही हा सिनेमा बघताना हा आपलाच वाटणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आम्ही सगळे प्रमोशन करतोय पण आम्ही म्हणतोय हा आपला सिनेमा आहे, आमचा सुद्धा नाही, आपल्या सगळ्यांचा एकत्र आपला सिनेमा. त्यामुळे हे इतकं आपलं आहे की हे यशस्वी होणारच आहे याची मला खात्री.
तर आपल्या पुण्याचा मुलगा आहे शिवराज वायचळ आणि गेले अनेक वर्ष तुम्ही त्याला पुण्यात तो नाटकाचा ग्रुप चालवतो, अनेक इंटर कॉलेजिएट स्पर्धा तो जिंकलेला आहे आणि पुण्याचाच मुलगा आहे ओमकार. त्यांनी आणि शिवराजनी ही फिल्म लिहिली आहे. दोघांची पहिलीच फिल्म आहे. इतक्या मोठ्या कलाकारांना घेऊन त्यांनी हा सिनेमा बनवला आहे, इतक्या चांगल्या प्रोड्युसर्सबरोबर हा सिनेमा बनवला आहे. त्याच्या ट्रेलरला तुम्ही इतका चांगला रिस्पॉन्स दिला आहे, त्यातलं गाणं सगळ्यांना खूप प्रेरणा देत आहे, तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद आहे. आणि असं बऱ्याच वेळेला होतं की दिग्दर्शकाची फिल्म आहे, शिवराजची फिल्म आहे असं कदाचित म्हटलं जाऊ शकतं, पण या स्टेजवर उपस्थित असलेल्या कुणालाच असं वाटत नाही की ही त्याची एकट्याची फिल्म आहे. ती आमच्या सगळ्यांची फिल्म आहे, जी आता आपल्या सगळ्यांची फिल्म होणार आहे. आणि मला असं वाटतं हे त्याचं कौतुक आहे की प्रत्येकाला वाटावं की ही फिल्म आपलीच आहे. तर तुम्ही प्रेम दिलंच आहे आत्तापर्यंत या चित्रपटाला आणि 1 तारखेला थिएटरमध्ये जा. तुमच्या जो व्हॉट्सॲप ग्रुप असतो ज्याच्यात आपले जुने शाळेचे मित्रमैत्रिणी असतात त्यांना सगळ्यांना घेऊन जा, कुटुंबियांबरोबर बघा, नक्की तुम्हाला मजा येईल. आणि असे काही सिनेमा असतात जे तुम्हाला जगण्याला बळ देतात. उदास वाटत असतं तेव्हा एखादा सिनेमा बघितला, म्हणजे इथं आशू सर उपस्थित आहेत, तर लगान बघितला की कशी आपल्याला प्रेरणा मिळते कुठल्याही क्षणी जेव्हा उदास वाटत असतात, तसं हा चित्रपट आपल्याला पुढचे अनेक वर्ष जगण्यासाठी बळ देत राहील अशी आम्हा सगळ्यांनाच इच्छा आहे. तर 1 तारखेला नक्की थिएटरमध्ये जा आणि बघा, आता थांबायचं नाही.
माझं नाव अर्पिता घोगरदरे आणि मी या फिल्मचा एक खूप छोटासा भाग आहे, पण मला असं वाटतं या फिल्ममध्ये ज्यांनी कुणी अगदी एवढंसं जरी काम केलं असेल आणि इन एनी कपॅसिटी, त्यांना खूप अभिमान वाटतो की आम्ही या प्रोजेक्टशी असोसिएटेड आहोत. कारण captain of the ship Shivraj यांनी सगळ्यांना इतकं आपुलकीने बांधून ठेवलं. म्हणजे मी या फिल्मचं कास्टिंग पण केलं आहे, त्यामुळे मी आणि शिवराज खूप आधीपासनं, जेव्हा कोणीच नव्हतं, जेव्हा आम्ही फक्त PPT बनवायचो शिवराजच्या घरी बसून की चला आता आपण अशी अशी फिल्म करतोय, हा इथे आपण काय कोणाला घेऊयात वगैरे अशा वगैरे चर्चा आम्ही करायचो, तेव्हापासनं या फिल्मशी मी असोसिएटेड आहे. आणि इतक्या मोठ्या लेजंड सोबत स्पेस शेअर करताना माझ्याकडे शब्द नाही आहेत, ऍक्च्युली खरंच नाही आहेत. आणि thank you Shivraj, thank you Tushar sir, thank you Bhavesh sir for allowing me to be part of this project. आणि शिवराज पुण्याचा मुलगा आहे, आम्ही एकत्र थिएटर करायचो आणि आज त्याची स्वतःची पहिली फीचर फिल्म येते, त्यामुळे खूप खूप अभिमान वाटतोय आणि खूप प्रेरणा त्यांनी दिली आहे सगळ्यांनाच ज्यांना या क्षेत्रात काही करायचंय, त्याबद्दल खूप खूप आभार आणि 1 मेला भेटूयात थिएटरमध्ये.
प्रवीण कुमार ज्ञानोबा गोजरबाई डाळिंबकर. शिक्षण आपल्याला किती मोठं करते हे याचंच उदाहरण आहे. <clears throat> मी आता माझ्यासोबत सर आहेत, सिद्धार्थ आहेत, आशू सर आहेत. माझ्यासाठी हीच मोठी गोष्ट आहे की मी त्यांच्यासोबत उभा आहे इथे. आणि <clears throat> इतकं भारावलेलं पण असतंय आमच्याकडे. आमच्या नळाला तुटायला पाणी नाही आहे आणि डोळ्यातले पाणी.
हा छान आहे, गाणं पण चांगलं आहे, मजा आली. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिसणारी जी माणसं आहेत ना आजूबाजूला, ती माणसं याच्यात हिरो आहेत त्या पिक्चरमधली. ते पात्र वेगवेगळी आहेत. तुम्हाला पाहताना ते दिसतील तुम्हाला की अरे हे काका, हे मामा, हे भाऊ आहे. हे भारी आहे या सिनेमातलं. आणि आपण याचा भाग होतोय ना यांच्या सगळ्यांसोबत, ते याच्याहून भारी आहे. म्हणजे माझे बाई, माझे घरचे आणि पाहुणे पाहतील ना, त्यांना आवडेल.
कामगार रात्र शाळेत जाण्यासाठी कसे तयार होतील? म्हणजेच ओरिजिनली शिरूरकर साहेबांनी, उदय शिरूरकर साहेबांनी जे डेअरिंग केलं त्याला हॅट्सऑफ आहे. आणि 10वी परीक्षा पास करायला लावली त्यांना, म्हणजे निलेश माळी सर आणि शिरूरकर साहेब ह्यांचं काय त्यांना कॉन्फिडंट असेल की बाबा हे. आणि आता चालू आहे तिथे, आता परत लोकांना 10वीला जर बसायला मिळते, आता 12वीला बसतायत, म्हणजे की बघा माणूस असा विचार चांगला पॉझिटिव्ह विचार करू शकतो. आणि मी आता परत त्या पॉईंटवर येतो की तो संघर्ष आहे ना, त्यांनी किती झेलला असेल. आम्ही आता काम केलं त्यात.